सालसे तालुका करमाळा येथील लाल बहादूर शास्त्री विद्यालयातील विद्यार्थिनी काजल आत्माराम बंडगर हिच्या धैर्यानं सर्वांना वेगळा आदर्श घालून दिलाय. वडिलांचं प्रेत घरी असताना काजल हिने नुकतीच दहावीची परीक्षा देऊन तिनं एकूण सत्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवत विद्यालयात तृतीय क्रमांक मिळवलाय.
परीक्षेच्या कालावधीतच आणि अवघड अशा भूमितीच्या पेपरच्या दिवशीच काजल हिच्या वडिलांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे त्यांना दवाखान्यात दाखल केलं. मात्र सकाळी साडेआठच्या सुमारास त्यांचं निधन झालं. ही घटना समजताच काजलला प्रचंड मानसिक धक्का बसला, परंतु तिने स्वतःला सावरलं. आपण शिक्षण घेऊन मोठं व्हावं, चांगल्या मार्कांनी पास व्हावं ही वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तिने वडिलांच्या विरहाचं दुःख बाजूला ठेवून आपल्या वडिलांचं शेवटचं दर्शन घेऊन भूमितीचा पेपर दिला आणि तब्बल नव्वद गुण मिळवले. आणि त्यानंतर दिलेल्या विज्ञान, समाजशास्त्र, I C T या विषयात देखील नव्वदच्या पुढे गुण मिळवलेत. तिच्या या धैर्याचं सर्वत्र कौतुक होतंय. आज शहरी भागातील परिस्थिती आपण बघतो. आपल्या पाल्यांच्या बाबतीत पालक किती जागरूक असतात, मुलांच्या परीक्षा कालावधीत या पालकांची किती धावपळ असते. आपल्या मुलांना काम न सांगणं, परीक्षा केंद्रांवर पोहोचवायला येणं, त्यांना शुभेच्छा देणं, आधार देणं, कसल्याही परिस्थितीत आपल्या पाल्यांची एकाग्रता अबाधित राहावी यासाठी ते दक्ष असतात. ग्रामीण भागातील पालकांची आपला पाल्य शिकला पाहिजे अशी इच्छा असते आणि पाल्य देखील आपल्या पालकांच्या कष्टाची जाणीव ठेवून आपापल्या परीनं त्यांच्या कष्टाचं चीज करण्यासाठी धडपड करत असतात. पण आपल्याला मिळालेल्या यशानंतर ज्यांनी पाठीवर हात ठेवून मिठी मारून शबासकी देणारे हातच या दुनियेतून कायमचे निघून गेलेत याची जाणीव झाल्यानंतर देखील मोठ्या धैर्यानं आलेल्या संकटाला तोंड देणं ही काय सोपी गोष्ट नाही. मात्र काजल बंडगर हिने आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपलं दुःख बाजूला ठेवून ध्येयप्राप्ती करण्यासाठी दाखवलेलं धाडस आजच्या युगात फार मोठं आहे. काजलवर कोसळलेल्या या दुःखाच्या वेळी मुख्याध्यापक ननवरे, वर्गशिक्षक लावंड, घाडगे, गुंड, सातपुते, शिंदे, बांडे, नायकुडे, सपकाळ आदी शिक्षक तसेच बगाडे, तनपुरे या शिक्षिकांनी आणि कर्मचारी बांधवांनी खूप मोठा मानसिक आधार दिला. परंतु काजलच्या घरातील कमवती व्यक्ती हरपल्यानं पुढील शिक्षण घ्यावं कसं या चिंतेत सध्या काजल आहे. भविष्यात काजलला डॉक्टर बनायचं असून तिच्या कुटुंबात दोन बहिणी आणि एक भाऊ असून सध्या त्यांची परिस्थिती हलाखीची बनली आहे.
मिळवलेली जी विद्यार्थिनी आहे कुमारी काजल आत्माराम बंडगर, ही विद्यार्थिनी प्रॉपर आवाटी करमाळा तालुका या येथील असून ही विद्यार्थिनीसुद्धा आमच्याकडे या विद्यार्थिनीचा इयत्ता सहावीमध्ये प्रवेश आहे. ही सुद्धा अतिशय गुणी विद्यार्थी असून तिने सुद्धा या ठिकाणी यावर्षी इयत्ता दहावीमध्ये सत्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून अतिशय गुण प्राप्त केलेले आहेत. परंतु या विद्यार्थिनीच्या बाबतीत सांगायचं म्हणजे परीक्षा चालू असताना या विद्यार्थिनीच्या भूमितीच्या पेपरच्या दिवशी अचानक तिच्या वडिलांना एक त्रास होत असल्यामुळं त्याच दिवशी साडेआठच्या दरम्यान वडिलांचं दुःखद निधन झालं. परंतु अतिशय मोठं धैर्य त्या मुलींना स्वतःशी बाळगलं आणि या परीक्षेसाठी वाटत नव्हतं परीक्षा सुद्धा देईल, परंतु संपूर्ण सर्व आमच्या संस्थेचे सचिव, सर्व शिक्षक आणि मी स्वतः या सर्वांनी तिला या ठिकाणी आधार दिला आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी परीक्षेसाठी पाठवलं आणि त्याच पेपरला तिला त्या ठिकाणी नव्वद गुण मिळालेले आहेत. अशी गुणी मुलगी तिनं सुद्धा या ठिकाणी परीक्षेमध्ये सत्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून एक मोठा आदर्श या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या डोळ्यासमोर ठेवला. अशा पद्धतीने हे जे दोन गुणी विद्यार्थी आहेत अशा ह्या दोन्ही गुणी विद्यार्थ्यांसाठी एक मोठी मदत व्हावी या दृष्टीनं सर्वांना मी या ठिकाणी आमच्या संस्थेच्या प्रशालेच्या वतीनं मी आव्हान करतो.
आत्माराम बंडगर. मी लाल बहादूर शास्त्री या विद्यालयात शिकत होते. आमची परीक्षा साडेला असते, त्यामुळे आम्ही सदर आम्ही परीक्षेला साडेला जातो. मी आवाटी मी आवाटीमध्ये राहते. मी आवाटीमध्ये राहते. अचानक माझ्या वडिलांचा परीक्षे भूमितीच्या पेपर दिवशी मृत्यू झाला. मला शिकण्याची खूप इच्छा आहे. मी भविष्यात डॉक्टर बनणार आहे, परंतु आमच्या परिस्थितीमुळे मी डॉक्टर ब कदाचित मी डॉक्टर बनू पण शकेल किंवा नाही पण, परंतु तुमच्यासारख्या दानशूर व्यक्तींनी मला मदत करावी अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही जर मदत केली तर मी भविष्यात नक्की डॉक्टर बनू शकेल. मी आणखीन अभ्यास करेन अशी माझी इच्छा आहे.
दहावीची परीक्षा चालू असताना तिच्या वडिलाचा अचानक मृत्यू झाला आणि मा तिची इच्छा होती डॉक्टर व्हायची, पण आता इथून पुढं माझ्याच्यानी होतंय नाही होतंय, त्याच्यात तिने भरपूर मार्क बी मिळवली. मी मस्त अभिमान वाटते तिच्या हे एवढं कमवल्यामुळं, पण माझे तिथून पुढं हे नाही, त्यामुळं मला पण काय कळावं ती क ही होत नाही आणि त्या मुलीला बी मस्त वाटते, पण माझी पूर्तता नाही तिथपर्यंत.
काजलच्या शिक्षणासाठी आर्थिक मदतीची गरज असून दानशूर व्यक्तींनी काजलच्या शिक्षणासाठी आर्थिक मदतीचं आवाहन काजल हिनं केलंय. ज्यांना कुणाला काजलच्या शिक्षणाला आर्थिक मदत करायची असेल त्यांनी बँक ऑफ इंडिया साडे शाखा, खाते नंबर शून्य सात तेवीस दहा एकावन्न शून्य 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 आठ सात तीन, I F C code B K I D शून्य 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 सात दोन तीन या खात्यात आपली मदत करावी. प्रतिनिधी Sheetalkumar Mote, N T V news Marathi, Karmala, Solapur.